आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बी एस सी मॉलच्या डबल डिस्काउंट योजनेला ग्राहकांचा उदंड प्रतिसाद. बी एस सी मॉलच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या डबल डिस्काउंट सेलला ग्राहकांचा दिवसेंदिवस वाढता प्रतिसाद मिळत आहे. मागील तीन वर्षापूर्वी कार्यान्वित झालेल्या बी एस सी शोरूमने ग्राहकांची मने जिंकली आहेत. गेल्या तीन वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रसंत प्रथम पसंती म्हणून बी एस सी मॉलचे नाव घेतले जात आहे. ग्राहकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनण्यामागचे मुख्य कारण म्हणजे कमीत कमी दराची हमी, त्याचबरोबर वर्षभर दहा टक्के विशेष सूट आणि आता त्यातही भर म्हणजे आता पुन्हा डबल डिस्काउंटचा सेल सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे ग्राहकांना या ठिकाणी गर्दी करून खरेदीचा आनंद लुटण्याची संधी मिळत आहे. बिहारमध्ये पंतप्रधानांचा राजदवर हल्लाबोल. बिहारमध्ये सुरू असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमध्ये राजदवर हल्ला बोल केला आहे. नोकरीची खोटी आश्वासने देऊन राष्ट्रीय जनता दल गरिबांकडून जमीन बळकावत असल्याचा गंभीर आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला. नोकरीच्या बदल्यात जमीन घोटाळा केला जात असल्याचे ते म्हणाले. विकसित बिहार ही पूर्व भारताच्या विकासाची गुरुकिल्ली आहे, असेही ते म्हणाले. बिहारमधील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोतीहारी येथे एका जाहीर सभेला संबोधित करताना पंतप्रधानांनी बनाएंगे नया बिहार फिर एक बार एनडीए सरकार अशी नवी घोषणा दिली. या घोषणांच्या आवाजाने परिसर दणाणून गेला आणि पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या तारखा जाहीर.
कर्नाटक विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा मुहूर्त अखेर निश्चित झाला होता. यापूर्वी ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात अधिवेशन सुरू होईल असे सांगण्यात आले होते. आता सरकारने तारीख निश्चित केली असून अकरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट या कालावधीत विधिमंडळाचे अधिवेशन बेंगलोरमध्ये घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शुक्रवारी संसदीय कामकाज विभागाचे सचिव जी श्रीधर यांनी यासंबंधीची अधिसूचना जारी केली आहे. अधिवेशनासंबंधी तात्कालिक वेळापत्रकही प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यात पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन असल्याने, सोळा ऑगस्ट रोजी दुसरा शनिवार असल्याने तर सतरा ऑगस्ट रोजी रविवार असल्याने त्या दिवशी कामकाज चालणार नाही. केवळ नऊ दिवस कामकाज चालेल. मतदारसंघांच्या विकास कामासाठी अनुदान मिळत नसल्याने आणि मंत्र्यांकडून प्रतिसाद मिळत जात नसल्याने सत्ताधारी काँग्रेस पक्षातील आमदारांची नाराजी उघड केली होती. आता या आमदारांना प्रत्येकी पन्नास कोटी रुपयांचे विशेष अनुदान देण्यात आले आहे. नशेच्या धुंदीत युवकाची नदीत उडी. बेळगावमध्ये एका युवकाने दारूच्या नशेत नदीत उडी मारल्याची घटना घडली आहे. ही घटना तालुक्यातील कंग्राळीजवळ मार्कंडेय नदीत घडली असून स्थानिक पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. कंग्राळी गावातील सचिन माने या युवकाने दारूच्या नशेत मार्कंडेय नदी पात्रात उडी मारली, तसेच आत्महत्येचा प्रयत्न केला. नदीत उडी मारण्यापूर्वी त्याने एका व्यक्तीशी फोनवर संभाषण केल्याची माहिती समोर आली आहे. त्याने एका स्थानिक तरुणाच्या मोबाईलवरून फोन करून त्यानंतर नदीत उडी मारली. ही घटना एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. माहिती मिळताच एपीएमसी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पाहणी करून शोधकार्य सुरू केले आहे. जिल्हाधिकाऱ्यांची कार जप्त करण्याचा आदेश. तीस वर्षापूर्वी एका कंत्राटदाराच्या थकीत बिलाच्या प्रकरणासंदर्भात बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांची कार जप्त करण्यात आली आहे. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये चिक्कोडी येथील दूधगंगा नदीवर बंधारा बांधण्यासाठी नारायण कामत नावाच्या व्यक्तीने लघु पाटबंधारे विभागांतर्गत कंत्राट घेतले होते. सशर्त करारानुसार निधी न दिल्याबद्दल कंत्राटदाराने एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या विभागाविरुद्ध न्यायालयात धाव घेतली होती. सुनावणी करणाऱ्या बेळगावच्या पहिल्या जिल्हा सत्र न्यायालयाने अडचणीत आलेल्या कंत्राटदाराला चौदा लाख रुपये भरपाई देण्याचे आदेश दिले होते. या आदेशाबाबत लघु पाटबंधारे विभागाने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तथापि सुनावणीनंतर कंत्राटदाराला जून दोन हजार चोवीस पर्यंत व्याजासह अर्धे बिल देण्याचे आदेश देण्यात आले, मात्र ते देण्यात आले नाही म्हणून ही जप्ती करण्यात आली. बसव जय मृत्युंजय स्वामीजींची प्रकृती खालावली. कुडल संगम पंचमसाली पीठासाठी नवीन प्रमुख पीठाधीश नियुक्त करण्याच्या गोंधळात पंचमसाली पीठाध्यक्ष बसव जय मृत्युंजय स्वामीजींची प्रकृती खालावली आहे आणि त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पंचमसाली समुदायासाठी दोन अ आरक्षणाची मागणी करून आणि त्यानंतर निषेध आंदोलन उभे करणारे कुडल संगम येथील पंचमसाली पीठाधीश बसव जय मृत्युंजय स्वामीजी आता आजारी पडले आहेत. त्यांना विविध प्रकारच्या व्याधींचा त्रास होत आहे. त्यांना बागलकोटमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दुसरीकडे लिंगायत पंचमसाली ट्रस्टचे अध्यक्ष आमदार विजयानंद काशप्पनवर यांनी हुबळी येथे पत्रकार परिषद घेऊन त्यांना त्या पदावरून हटविण्याची मागणी केली आहे. चित्रीकरणाच्या वेळी अभिनेता शाहरुख खान जखमी. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान सध्या किंग या चित्रपटाचं शूटिंग करत आहे. या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान त्याला गंभीर दुखापत झाली. रिपोर्टनुसार एका ॲक्शन सीनचं शूटिंग करताना शाहरुख खानच्या स्नायूंना दुखापत झाली आहे. तो उपचारासाठी अमेरिकेला रवाना झाला आहे. अमेरिकेत त्याच्यावर उपचार केले जातील आणि डॉक्टरांनी त्याला एक महिना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला आहे. त्यामुळे त्याच्या किंग या सिनेमाचं शूटिंग आता सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये सुरू होणार आहे. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान शाहरुख खानला दुखापत होण्याची ही पहिलीच वेळ नाही, तर यापूर्वी डर चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान त्याचा अपघात झाला होता. तसेच आणखी एका चित्रपटाच्या वेळी देखील त्याला अपघात झाला होता. मोहरम मिरवणुकीवेळी युवकावर प्राणघातक हल्ला. मोहरम मिरवणुकीवेळी झालेल्या किरकोळ वादाचे रूपांतर हाणामारीत होऊन एका युवकावर तलवारीने प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात एक तरुण गंभीर जखमी झाला आहे. शहरातील कसाई गल्लीत ही घटना घडली. या घटनेत रेहान अस्लम मुजावर वय सोळा या नावाचा मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. घटना समजताच पोलीस आयुक्त भूषण बोरसे आणि डी सी पी नारायण बर्मणी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी वातावरण तणावपूर्ण बनले होते, मात्र पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आल्याने परिस्थिती नियंत्रणात आली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.